शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपशहर प्रमुख तुषार खंदारे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापुरात भव्य नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते पुरुषोत्तम बर्डे, जिल्हा समन्वयक दत्तापंत वानकर, ज्येष्ठ उद्योजक प्रकाश लिमकर, गोपाल चिटकुल, उपशहर प्रमुख बाळासाहेब माने, रेवण पुराणिक, अमित भोसले, अनिल दंडगुल, पांडुरंग जानकर, अनिल कोंडूर आदींची विशेष उपस्थिती होती. तुषार खंदारे हे मातंग समाजातील पहिले उद्योजक स्वर्गीय तुळशीराम खंदारे यांचे नातू तसंच माजी राज्यमंत्री उत्तम प्रकाश खंदारे यांचे पुतणे असून संयमी, हजरजबाबी आणि सर्वांशी जोडून घेणाऱ्या स्वभावामुळं त्यांना खंदारे परिवारातील चाणक्य म्हणून ओळखलं जातं. पुढील नेतृत्व म्हणूनही त्यांच्याकडं पाहिलं जातं. हा कार्यक्रम आनंदम आध्यात्मिक परिवार आणि तुषार खंदारे मित्रपरिवार यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी अंबादास माळवतकर पाटील, श्रीकांत बनसोडे, चैतन्य धुळम, जीवन गायकवाड, विनय धुळम, दीपक भट्टे, हर्षवर्धन शिरसे, श्रीपाद आडकी आदींनी परिश्रम घेतले. यावेळी कर्णिकनगर मित्रपरिवार, एकता नगर युवक मंडळ, RK group, green star group, Padmanagar, Jyoti Tarun Mandal 70 foot road, Appu Anna Hebale मित्रपरिवार, टिपू बागवान मित्रपरिवार, सावधान तरुण मंडळ आणि खंडू अप्पा बनसोडे मित्रपरिवारातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
आपण जोपर्यंत आहे शिवसेनेमध्ये तोपर्यंतच ह्यांना आपण लढू शकणार आहे. मी मागच्या वेळेस मी तुम्हाला रेस्ट हाऊसमध्ये बोललो पण साहेब, म्हणलं काय हे असलं मला हे पाटील, त्यावेळेस अक्षरशः बाळासाहेब असू देत, नाना असू देत, मला त्यांनी सांगितले ह्यांची इच्छाच ती आहे की आपण वैतागून बाजूला सरकायचं, आपण कंटिन्यू येत राहायचं, लढा देत राहायचं. या शिकवणीचे आम्ही शिवसैनिक आहे. त्यामुळं तुम्ही सांगितल्यासारखं इथं लढणार तर लढणारच आणि भक्कम ताकदीनिशी लढणार, कारण की मला माहिती आहे इथं ताकद आपल्या शिवसैनिकांची किती आहे. अजून दुसरं सांगायचं म्हणजे तुम्ही सगळेजण उपस्थित राहिला, माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या वाढदिवसाला उपस्थित राहिला, याबद्दल सर्वांचा मी मनापासून आभार मानतो.